बालभारती कथा विश्व. छान अशी कविता करू जग शोभावंत. यशवंत. यशवंत दिनकर पेंढारकर. यशवंत या नावाने काव्यलेखन. राजकवी ही पदवी बडोदे संस्थानाने त्यांना दिली. शासनाने महाराष्ट्र कवी ही पदवी देऊन गौरव केला. यशवंती, यशोधन, यशोनिधी, ओजस्विनी, वाकळ इत्यादी काव्यसंग्रह प्रसिद्ध. बंदीशाळा, काव्यकिरीट, जयमंगला इत्यादी खंडकाव्य. छत्रपती शिवराय हे महाकाव्य. मोतीबाग हा बालगीतसंग्रह. ही कविता पाणपोई या त्यांच्या निवडक कवितांच्या संग्रहातून घेतली आहे. नदीचे जीवन किती निस्वार्थी असते आणि निरपेक्षपणे ती सतत लोकसेवा करीत असते याचे दर्शन या कवितेत घडते. करीते का कधी खंत सरिता, करीते का कधी खंत. रांगत लोळत दौडत घोळत कडे कपारीतुनी खळखळ, आक्रमिते निज पंथ, करीते का कधी खंत सरिता, करीते का कधी खंत. फुले चांदणे असो ग्रीष्मदिन असो तमिश्रा ढगाळ भीषण, समान शिशिर वसंत, करीते का कधी खंत. करीते का कधी खंत सरिता, करीते का कधी खंत. कुणी आणिली घागर मृण्मय, पखाल किंवा कलश हिरण्मय, पहावया ना उसंत, करीते का कधी खंत सरिता, करीते का कधी खंत. करो मज्जान रूप यौवन, दुर्जन सज्जन जठर अंगणा असो रंक धनवंत, करीते का कधी खंत सरिता, करीते का कधी खंत. करोत कोणी अस्थिविसर्जन, तांबूत किंवा देव गजानन स्वागतशील उदंड, करीते का कधी खंत सरिता, करीते का कधी खंत. मरुभूमीतून दहनभूमीतून गात चालली एकच गायन, करू जग शोभावंत, करीते का कधी खंत सरिता, करीते का कधी खंत. भेदभाव परी निर्मुणी मानव, देई दानव तरंगिणी लव, गणी न हंस तरंत, करीते का कधी खंत सरिता, करीते का कधी खंत. असे संत सम जीवित आखून आसमंतही करीत पावन, वरिते सिंधू अनंत, सरिता विस्तृत चरित दिगंत, करीते का कधी खंत सरिता, करीते का कधी खंत.
नदीची ही मनोगत, नदीची ही कविता यशवंत कवी यांनी खूप छान पद्धतीने ह्या कवितेत मांडली आहे. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा. धन्यवाद.